आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत करते. चर्चा तर होणारच. ambarnath मध्ये दुचाकी गाडींना भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत 3 गाड्यांचा अक्षरशः कोळसा झाला. आगीचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही.
ambarnath पूर्वेतील नीलयोगनगर परिसरात ही घटना घडली आहे. या भागातल्या हिरल अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये 3 दुचाकी गाड्या उभ्या होत्या. रात्रीच्या सुमारास या पार्किंगमध्ये असलेल्या वीज विभागाच्या मोठ्या केबलमध्ये स्पार्किंग झाली आणि त्यामुळे या गाड्यांनी पेट घेतलाय. ही आग इतकी भडकली की पहिल्या मजल्यापर्यंत तिच्या ज्वाळा पोचल्या होत्या. रहिवाशांनी पाणी आणि माती टाकून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. तर अग्निशमन दलाच्या गाड्या या महाशिवरात्रीच्या बंदोबस्तात असल्यानं त्या देखील इथे येऊ शकल्या नाहीत. या इमारतीत यापूर्वी सुद्धा केबल स्पार्किंग होऊन आग लागल्याची घटना घडली होती. मात्र महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या घटना वारंवार घडत असल्याचा आरोप आता स्थानिक करत आहेत. अमित जाधव, Swanand media, ambarnath.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.